दहशतवाद्यांचा रंग हिरवा हे पुन्हा सिद्ध झालंय. रत्नागिरीच्या दापोलीतील सभेत मंत्री नितेश राणेंनी आता हे वक्तव्य केलं. मोदी पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा आब्बाही वाकड्या नजरेने बघणार नाही. मंत्री नितेश राणे यांनी दहशतवादी हल्ल्यावरून आता हे वक्तव्य केलेलं आहे. मंत्री नितेश राणे यांनी आता हे वक्तव्य केलं.
आतंकवादाचा रंग हा हिरवाच आहे. ज्या पद्धतीने काश्मीरचा विकास आमचे नरेंद्र मोदी साहेब यांचं सरकार करताय ना, त्याच्यामुळे तिथे कुठल्याही पद्धतीचा आतंकवादी हल्ला होत नव्हता. पण शेवटी गोळ्या कोणाला झाडला गेला, जे निष्पाप होते, ज्यांना कुठल्याही राजकारणाशी कशाशी काही संबंध नाही. आणि आम्ही जे कोण धर्माचं राजकारण करतायत ना, तेच हे गंगा जमुना तेजीबवाले आहेत. शेवटी ॲक्शन टू रिॲक्शन येणार.
सर, जो आतंकी हमला हुआ, उन आतंकियों को कुछ आप मैसेज देना चाहेंगे?
हाँ, उनको अच्छा मैसेज हमारे नरेंद्र मोदी जी देंगे. ऐसा मैसेज देंगे ना, पाकिस्तान का कोई अब्बा भी उनको पहचानेगा नहीं.
तर दहशतवाद्यांचा रंग हिरवा हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. रत्नागिरीच्या दापोलीतील सभेत मंत्री नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्यासोबत जोडले. राजन, असं आपण आता नितेश राणे यांचं वक्तव्य ऐकलेलं आहे की मोदी पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा अब्बाही वाकड्या नजरेने बघणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं. काय अपडेट?
कारण नक्कीच पाहिलं तर भारताच्या नंदनवनामध्ये दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याच्यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी गेला. यानंतर नितेश राणे यांनी याचा जोरदार समाचार घेतला. दापोलीमध्ये ते बोलत होते. ते म्हणाले की जिहादी आणि आतंकवादी यांचा रंग हिरवाच आहे, पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. जसं त्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या तसं त्यांच्याही धर्म विचारून आपण व्यवहार केला पाहिजे. त्यांनाही हनुमान चाळीसा या ठिकाणी वाचायला भाग पाडलं पाहिजे. अशा पद्धतीचं जर गोष्टी होत असतील तर हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि या दहशतवाद्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नरेंद्र मोदी हे सक्षम आहेत आणि हे त्यांचा चांगलाच बंदोबस्त करतील असं देखील म्हणाले. काही दापोलीमध्ये पार्किंगच्या कारणावरून तणावाचं वातावरण झालं होतं आणि याच पार्श्वभूमीवर नितेश राणे हे दापोलीत बोलत होते. करण.
नक्कीच राजन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.